नमस्कार, ADISHREE'S kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पारंपरिक पद्धतीने कोथिंबीर वडी करण्यासाठी वेळ तर खूप लागतो आणि कधीकधी कोथिंबीर वडी हवी तशी अजिबात कुरकुरीत आणि खुसखुशीत होत नाही, लगेच ती नरम पडली जाते. परंतु आज मी तुम्हाला कोथिंबीर वडीचा रोल न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये कोथिंबीर वडी करून दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आता कोथिंबीर वडी करायची म्हटलं की भरपूर सारी कोथिंबीर तर असलीच पाहिजे. एक जुडी ह्या ठिकाणी मी देशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता कोथिंबीर निवडून घेताना ती देठाकडील जेवढा कवळा भाग आहे ना तेवढा तो घ्यावा. फक्त कोथिंबीरची पानच न घेता देठाचा कवळा भाग घेतला की अजूनच वडी रुचकर अशी लागते. आता कोथिंबीर निवडून झाल्यानंतर मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्यातील पाणी पूर्णपणे नितळून घेऊन आता ही कोथिंबीर बारीक अशी चिरून घेणार आहे. कोथिंबीरमधील पाणी पूर्णपणे नितळून घेतल्यामुळे छानपैकी कोथिंबीर ही बारीक चिरली जाते. शक्य तितकी कोथिंबीर ही बारीक अशी चिरून घ्यावी. सध्या बाजारामध्ये खूप प्रमाणामध्ये देशी कोथिंबीर मिळाली जाते, त्यामुळे कोथिंबीर वडी करताना देशी कोथिंबीरच घ्यावी, त्यामुळे वडीला स्वाद देखील खूप सुंदर असा येतो. तर अशाच प्रकारे सर्व कोथिंबीर आपण बारीक अशी आता सर्व चिरून घेऊयात. बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतल्यानंतर या ठिकाणी मी एक इंच आलं, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि तीन ते चार हिरवी मिरची अशा प्रकारे ती ओबडधोबड वाटून घेतलेली आहे. आता त्यामध्ये एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. आता हे सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही कोथिंबीर किती घेतली आहे ना त्यानुसार थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे. आता चाट मसाला नसेल ना तर तुम्ही दोन चमचे लिंबाचा रस किंवा एक मोठा चमचा दही टाकलं तरीही चालेल. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, त्यानंतर साधारणपणे छोटे दोन चमचे तीळ, एक छोटा चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा. अगोदर आपण हिरवी मिरची देखील घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित एकत्रित करून अशा प्रकारे आपण हे हाताने जिन्नस सर्व चुरून घेऊयात. सर्व मसाल्यामध्ये कोथिंबीर अशा प्रकारे चुरून घेतल्यामुळे मीठ आणि आपण त्यामध्ये जे पिठं घालणार आहोत ना त्या पिठाचा आपल्याला अंदाज येतो.
साधारणपणे एक छोटा चमचा मीठ, मीठ हे तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तिखट आणि आंबट चवीबरोबरच थोडासा गूळ घातला की हलकासा ह्या वडीला गोडसरपणा येतो, त्यामुळे ही कोथिंबीरची वडी खाण्यासाठी खूप सुंदर अशी लागते. आता वडी छान कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये मोठे दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घालून घेऊयात. नेहमी भाकरीसाठी आपण जे तांदळाचं पीठ वापरतो ना तेच घालून घ्यावे. साधारणपणे मी या ठिकाणी दीड वाटी चाळून चणाडाळीचं पीठ घेतलेलं आहे. चणाडाळीचे पीठ हे एकदाच न टाकता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडे थोडे गरजेनुसारच टाकून घ्यावे. सुरुवातीला निम्मं चणाडाळीचं पीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. अजून मला त्यामध्ये चणाडाळीचं पीठ लागणार आहे म्हणून मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. कोथिंबीर किती घेतली ना त्यानुसार हे चणाडाळीचं पीठ थोडंसं कमी किंवा जास्त होऊ शकतं. ज्याप्रमाणे आपण कांद्याची गोल भजी करताना बॅटर करतो ना त्याप्रमाणे हे बॅटर करून घ्यावं. ह्यापेक्षा बॅटर जास्त घट्ट आणि जास्त पातळ देखील असू नये, अशाच प्रकारे ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता दोन ते तीन मिनटं छानपैकी बॅटर फेटून घेऊयात, त्यामुळे छानपैकी हे बॅटर हलकं फुलकं होतं. कोथिंबीर वडीचा रोल न करता अशा प्रकारे इडली पात्रामध्ये आज आपण कोथिंबीर वडी वाफवून घेणार आहोत. इडली प्लेटला हलकंसं तेल लावून झाल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेलं बॅटर ओतून घेऊयात. इडली प्लेटमध्ये बॅटर टाकत असताना काठोकाठ न भरता थोडीशी जागा ठेवावी, कारण की जेव्हा वडी वाफवली जाते ना ती छानपैकी फुलली जाते. एक ते दोन वेळा टॅप झाल्यानंतर आपण लगेच ही इडली प्लेट इडली पात्रामध्ये ठेवून छानपैकी दहा ते बारा मिनटं मध्यम आचेवरती सर्व कोथिंबीर वडी वाफवून घेणार आहोत. इडली पात्रामध्ये दीड ग्लास पाणी घालून त्यामध्ये अर्ध्या लिंबाची फोड टाकून घेतलेली आहे, त्यामुळे इडली पात्र हे बुडायला काळं होत नाही. सर्व इडली प्लेट हे इडली पात्रामध्ये ठेवून झाल्यानंतर आता आपण झाकण लावून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवरती आपण दहा ते बारा मिनटं छानपैकी ही कोथिंबीर वडी इडली पात्रामध्ये वाफवून घेणार आहोत. बारा मिनिटांनंतर पहा छानपैकी इथं कोथिंबीर वडी ही वाफवलेली आहे. आता गॅस बंद करून आपण टूथपिकने चेक करूया. टूथपिकला अजिबात कोथिंबीर वडी चिकटत नाही, तर समजायचं इथं कोथिंबीर वडी छानपैकी वाफवलेली आहे. आता ही इडली प्लेट बाहेर काढून आपण थंड करून अशा प्रकारे पुन्हा इडली प्लेटमधून ही कोथिंबीर वडी काढून घेणार आहोत. अलगद अशी निघाली जाते, अजिबात ती खाली चिकटत देखील नाही. रोल करून कोथिंबीर वडी वाफवून घेतली की कधी कधी ती आतमध्ये कच्ची राहते, त्यामुळे अशा प्रकारे एकदा कोथिंबीर वडी केली की आतमध्ये कच्ची राहण्याचा प्रश्नच येत नाही. तर या ठिकाणी पहा किती जाळीदार अशी कोथिंबीर वडी झालेली आहे ना. आता सर्व कोथिंबीर वडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
कोथिंबीर वडी तयार झाल्यानंतर त्या एअर कंटेनर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये दहा ते पंधरा दिवस छानपैकी स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात त्या खराब आणि चिकट देखील होत नाही. आता वडी कट करताना तुम्हाला कोणत्या प्रकारे कट करायची आहे ना त्यानुसार तुम्ही ही कट करून घेऊ शकता. मी दाखवल्याप्रमाणे लांबसडक किंवा एकाचे चार भाग करून देखील तुम्ही त्रिकोणी अशा ह्या कोथिंबीर वडी कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे कोथिंबीर वडी तयार करून तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत किंवा मुलांच्या टिफिनसाठी लगेच फ्रीजमध्ये काढून तळून मुलांना देऊ शकता. मध्यम आचेवरती तेल गरम करून त्यामध्ये एक एक करून आपण कोथिंबीर वडी छानपैकी तळून घेऊयात. कोथिंबीर वडी तळताना गॅसची अशी मध्यमच असावी. मोठ्या आचेवरती कोथिंबीर वडी तळून घेतली की हवी तशी अजिबात या कोथिंबीर वडीला कुरकुरीत आणि खुसखुशीतपणा येत नाही. आणि मंद आचेवरती कोथिंबीर वडी तळली की ती तेल खूप पिते आणि लगेच नरम देखील पडते. ही महत्त्वाची तळण्यासाठी टीप आहे. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी मी कोथिंबीर वडी ही तळून घेतलेली आहे. खूप जास्त डार्क कलर न काढता हलकासा सोनेरी रंग आला की कोथिंबीर वडी लगेच काढून घ्यावी. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे इडली पात्रामध्ये ही कोथिंबीर वडी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.